D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महानगरपालिकेची निवडणूक येत्या गुरुवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होत असून त्यासाठी शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून समाधान देवरे, विश्वास नागरे, कलावती सांगळे आणि माधुरी बोलकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. या उमेदवारांचा सातपूर परिसरात जोरदार प्रचार सुरू असून अशोकनगर येथील प्रगती शाळेसमोरून ते अशोकनगर पोलीस चौकीपर्यंत तसेच संपूर्ण अशोकनगर परिसरात घरोघरी जाऊन प्रचार पत्रकांचे वाटप करण्यात येत आहे. यामध्ये जाधव संकुल परिसरातही मोठ्या प्रमाणावर पत्रक वाटप करण्यात आले. प्रचारादरम्यान नागरिकांकडून उमेदवारांचे औक्षण करून स्वागत करण्यात येत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विश्वास चिंतामण नागरे, कलावती इंद्रवान सांगळे, माधुरी श्री गणेश बोलकर आणि समाधान नामदेव देवरे यांनी माध्यमांशी बोलताना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विकासाच्या मुद्द्यावर मतदारांचा विश्वास आमच्यावर आहे अशी माहिती दिली. नाशिक महानगरपालिकेच्या या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपचा प्रचार अधिक वेग घेत असल्याचे चित्र दिसत आहे.
आज आमचा प्रचाराचा नववा दिवस आहे, तरी सुद्धा आमचा प्रभाग हा पन्नास टक्के सुद्धा नागरिकांपर्यंत पोहोचू शकलो नाही, कारण नागरिकांचं एवढं प्रेम आहे. गेला का पहिला शब्द असतो, काय पॅनल आहे वा, या मध्ये या चौघ या जायचं नाही आम्हाला सोडून, आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे. अशी जेव्हा प्रतिक्रिया येते तेव्हा खूप आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोगाने अजून महिनाभर निवडणूक पुढे करावी, म्हणजे सगळ्यांच्या घरी आम्हाला साखर पूजन करता येईल. परंतु असं होत नाही, निवडणूक तारखेनुसारच होणार आहे. परंतु मी सर्व माझ्या नागरिकांना, माझ्या देवाभाऊच्या सगळ्या आमच्या देवाभाऊच्या लाडक्या बहिणींना एकच विनंती करल, येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्हाला मतदान करताना काही लोक कन्फ्युज करताय की लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये बंद होऊन जातील, परंतु देवाभाऊंनी एक शब्द दिलेला आहे की जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात राज्यात आहे, आपला नाशिकचा महापौर भारतीय जनता पार्टी, तोपर्यंत देवाभाऊंनी सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींचे कुठेही पंधराशे न कमी होता एकवीसशे रुपये होणार आहेत. म्हणून कुठल्याही लाडक्या बहिणींनी गैरसमज करायचा नाही. तसेच येणाऱ्या मतदान करताना सुद्धा आपल्या मतदान केंद्रामध्ये प्रभाग क्रमांक दहा साठी सांगतोय मी की तीन मशीन राहणार आहेत आणि प्रथम क्रमांकाचं जे मशीन राहणार आहे ते अ गटासाठी राहणार आहे आणि त्या अ गटामध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे विश्वास आप्पा नागरे अनुक्रमांक पाच त्यांची निशाणी कमळ, याच्या समोरील बटन दाबायचंय. एक बटन दाबल्यानंतर सेंटरला एक दुसरं मशीन राहील आणि त्याच्यात ब गटामध्ये कलावतीताई सांगळे अनुक्रमांक क्रमांक तीन त्यांच्या समोरील बटन दाबायचंय. लगेच दुसऱ्या मशीनवर न जाता खाली लगेच आपल्या लाडक्या नगरसेविका माधुरीताई बोलकर यांचा अनुक्रमांक दोन ते बटन दाबायचंय आणि त्याच्यानंतर तिसरं जे मशीन राहील त्याच्यात अनुक्रमांक नंबर दोन हा माझा स्वतःचा समाधान नामदेव देवरे, ज्यांनी की सगळ्यांनी सांगितलं अखंड समाजसेवेचा झरा, त्यांचं बटन राहणार आहे आणि त्यांना सगळ्यांचे चारी कमळ दाबल्यानंतर एक बीप वाजल आणि मग तुमचं मतदान पूर्ण झालं. मी तुमच्या सगळ्यांना डेमो पाठवणार आहे. आम्ही तरी सुद्धा चिठ्ठी आली नाही आली आम्ही चिठ्ठ्या पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. चिठ्ठ्या कोणाच्याही घ्या, लक्ष्मी कोणाचीही घ्या, लेकिन भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. तुमचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रचाराचा नववा दिवस, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आम्हाला प्रभाग प्रभागातनं. प्रभागात आज पूर्ण टक्के सुद्धा आमचा प्रभाग झालेला नाहीये, पन्नासच टक्के प्रभाग झालेला आहे. त्याच्यात आज आपल्या ज्याही आपले तिघ आमदार इथं भाजपचे आहेत, त्याच्यामुळे सत्ता ही भाजपचीच येणार आहे. आणि जे जे आपण कामं केले महापालिकेच्या असो, आमदार निधीतनं असो, त्याच्यामुळे आम्हाला जी पावती मिळालेली आहे कामाची, ते प्रभागात जाताना आमचे सगळे चारही चारही उमेदवारांची नावं निघतात. ही चारही उमेदवारांनी कुठेतरी थोडे थोडे कामं, समाधान भाऊ असतील, सांगळे आप्पा असतील किंवा विश्वास आप्पा असतील, यांनी काही ना काही मंदिरांना असो, देणगी असो, कोणत्याही स्वरूपात थोडी थोडी देणगी काय असे ना दिले. कोरोना काळातले कामं आप्पांनी केलेले कामं, धान्य वाटप असेल, भाजीपाला वाटप असो, आणि सांगळे आप्पांनी केलेले कामं, समाधान भाऊंनी केलेले कामं कोरोना काळात, आणि तसे माधुरी बोलकरने केलेले कामं कोरोना काळामध्ये हे चारही उमेदवार रस्त्यावर उतरले असेल, धूर फवारणी असेल, अन्नदान असेल, असे विविध प्रकारचे कामं आपण केलेले होते. तसेच आज आपल्या मोदी साहेबांनी जो नारा लावलेला आहे, घरोघरी नारा लावतात मोदी साहेब की स्वच्छ भारत, तसं आम्हाला जेव्हा आम्ही चारही उमेदवार ह्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होऊन आज आज आठ वर्ष चार वर्षापासून प्रशासन बसलेले, आपण ओपन प्लेस बघितले, ते तिथे एवढी घाण, प्रचंड प्रमाणे कचऱ्याचं साम्राज्य तयार झालेले. तर ह्या प्रभागात जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल, आपला महापौर बसेल, तर आपण हे निश्चित आपण सगळे मार्ग मोकळे करणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी एवढे ओपन
असताना सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या समस्या नागरिकांच्या सोडत होता, पाणी प्रश्न असेल, वेगवेगळे प्रश्न असतील,
प्रशासन बसलेलं होतं तरी आपण नागरिकांच्या समस्या सोडलेल्या आहेत. पाणी असेल, लाईट असेल, ड्रेनेज प्रॉब्लेम असेल, ज्या सगळ्या समस्या आपण सोडवत होते. आमदार नेता जेव्हा प्रशासन बसलेलं होतं, आमदार नेता आपण दोन कोटीचे रस्ते घेतले, सत्तर लाखाचे दोन डोम घेतले, जाधव संकुल जाधव संकुलचा असेल, तुळजाभवानी मंदिर असेल असे, आणि टोटल राधाकृष्ण नगरचे दोन कोटीचे, असे खूप आपण प्रशासन बसताना सुद्धा आमदार नेता खूप कामं केलेले आहेत.
ज्यावेळेस तुम्ही सभापती होता, माझा प्रभाग माझी जबाबदारी आणि तुमच्या दारात सभापती, त्यावेळेस काय सांगाल?
आम्ही जेव्हा आम्ही जात होतो, माझा प्रभाग ही माझी जबाबदारी, आम्ही घरोघरी जात होतो, ज्यावेळेस ज्या लोकांच्या समस्या होत्या त्या तात्काळ आम्ही सोडवत होतो जेव्हा आम्ही सभापती होतो तेव्हा.
वाढता पाठिंबा आणि तुमचा नागरिक म्हणता का तुमचा विजय असाच झालेला काय सांगा?
प्रभाग क्रमांक दहा मधील सर्व नागरिकांना माझा जय श्रीराम. जरी वाढता पाठिंबा असेल तरी निवडणूक ही अटळ असते आणि निवडणूक न घेता तुमचा विजय असं चा- बोलून चालणार नाही. आपण प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणार आहे, प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचणार आहे, प्रत्येकाचे आशीर्वाद घेणार आहे आणि नुसते मतदानापुरते नाही तर पाच वर्षे आम्ही दररोज या सर्व नागरिकांच्या समस्या असो, सर्व नागरिकांमध्येच राहणार, नागरिकांमध्येच फिरणार, हा आमचा सर्व नागरिकांना मी शब्द देऊन माझे दोन शब्द संपवतो.
नागरिकांना काय आवाहन करा तुम्ही?
सर्व नागरिकांनी बाहेर निघून कमळ या निशाणीवर फुलचा टाचा मारून सर्व चारही उमेदवारांना निवडून द्यावं आणि तुमचे प- पंधरा दिवसापुरते येणारे नगरसेवक नाही राहणार, पाच वर्षासाठी दररोज तुमच्या दारात राहणारे, तुमच्या गल्लीत फिरणारे, तुमच्या प्रत्येक शब्दाचं उत- उत्तर जे तुम्हाला तुमच्या प्रत्येक शब्दाचं काम जे असेल ते काम करणारे असे नगरसेवक तुम्ही निवडून द्या.
भागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये प्रचार करत असताना मतदारांचा प्रचंड असा पाठिंबा आमच्या पाठीमागे उभा आहे. आम्ही आतापर्यंत नऊ दिवसामध्ये फक्त पन्नास टक्के प्रभागामध्ये फिरू शकलो आणि आज आपल्याकडे पाच सहा दिवस अजून बाकी आहे. खऱ्या अर्थानं अजून अर्धाच भाग बाकी आहे. खूप वेळ लागतोय त्याचं प्रामुख्याने कारण वाढता पाठिंबा मतदारांनी ठरवले आहे भारतीय जनता पार्टीच्याच सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं आहे असा निश्चय मतदारांनी केलेला आहे. कारण त्यांना खात्री आहे विकास फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. कारण केंद्रात, राज्यात तसंच महापालिकेला सुद्धा भाजपचं सरकार किंवा भाजपचाच महापौर बसायला पाहिजे अशी सर्व मतदारांची इच्छा आहे. म्हणून मतदारांना या ठिकाणी मी कळकळीचं आवाहन करतो आहे, आपण कुठल्याही भूलथापाला बळी न पडता, कुठल्याही दहशतीला बळी न पडता येणाऱ्या पंधरा तारखेला आपण कमळ या निशाणीजवळ बटन दाबून आम्ही चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं असं आवाहन करतो. थांबतो. जय श्रीराम.
यावेळेस अं, मागच्या वेळेस थोड्या मतांनी तुमचा काहीतरी अं, विजय हे झाला, त्यावेळेस तुम्ही थोडं ते मतांनी निवडून नका.
दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीमध्ये माझी पत्नी कलावती सांगळे या अवघ्या अकरा मतांनी पराभूत झालेल्या आहे. आम्ही खचून न जाता पुन्हा जोमाने आठ वर्ष काम केलं आणि त्याचीच पावती म्हणून भारतीय जनता पार्टी पक्षाने आम्हाला उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी सार्थ ठरवण्यासाठी आम्ही चारही उमेदवार म्हणजे माझी पत्नी असेल कलावती इंद्रभान सांगळे, समाधान भाऊ देवरे असतील, विश्वासप्पा नागरे असतील, माधुरीताई बोलकर असतील, अशी ही आमची चौघांची जी टीम आहे किंवा आम्ही चौघे जे उमेदवार आहे, आमच्या बाबतीमध्ये जर बोलायचं गेलं तर आम्ही सगळे निर्व्यसनी माणसं आहोत, जमिनीवरची माणसं आहोत. माधुरीताईचं काम आहे या प्रभागामध्ये, माधुरीताईचं काम आहे. सीमाताई आपल्या ज्या आमदार आहे पश्चिमच्या, यांनी प्रभाग दहा मध्ये अत्यंत मोठं काम उभं केले आहे. या सगळ्यांच्या ताकदीवरती आम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहोत आणि मतदार सुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या स्वरूपाचे आमचं स्वागत करत आहेत.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच Dpa News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.